हाय, हॅलो, नमस्ते. मी Pramila, Food Lab With Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप स्वागत आहे. आज मी रात्रीच्या जेवणासाठी मसूरची एकदम ढाबा स्टाईल अशी भाजी बनवली आहे. तर ही झटपट होते, अगदी कुकरमध्ये दहा ते पंधरा मिनटात ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही ही भाजी टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. अगदी झटपट बनते, त्यामुळे जास्त वेळ काही लागत नाही. अगदी तुम्ही बॅचलर असाल तरीसुद्धा ही भाजी तुम्हाला बनवण्यास सोपी जाईल. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर येथे मी शंभर ग्रॅम म्हणजे एक वाटी हे मसूर दोन तासासाठी भिजत ठेवले होते. जर तुम्ही मसूर भिजवण्यासाठी विसरलात तर काय करायचं, पाणी गरम करायचं आणि त्यामध्ये मसूर भिजत ठेवायचे, म्हणजे पंधरा ते वीस मिनिटात हे मसूर चांगले भिजतात. तोपर्यंत कांदा आणि टोमॅटो कट करून घ्यायचं, जे आपल्या भाजीसाठी लागणार आहेत. आता आपण येथे कुकरमध्ये ही भाजी बनवत आहोत. तर सगळ्यात अगोदर मी येथे कुकर गॅसवरती गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये दोन पळी मी तेल घालून घेतले आहे. आता तेल चांगले तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेतली आहे, एक चमचा जिरी घातली आहे, कढीपत्ता घातला आहे आणि एक तेजपान घातलेला आहे. तेजपान जर तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही आहे. आता इथे मी एक मोठा कांदा असा बारीक बारीक कट करून घेतला आहे, तो यामध्ये घातला आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातली आहे, यामुळे आपल्या भाजीला छान अशी चव येणार आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठा टोमॅटो कट करून घेतला आहे, तो यामध्ये घातला आहे. टोमॅटो आणि कांदा छान असा शिजण्यासाठी यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. मिठाचा व्हिडिओ मी एडिट करताना मला काही भेटला नाही, कदाचित तो माझ्याकडून डिलीट झाला असेल, पण तुम्ही नक्की यामध्ये थोडंसं मीठ घाला. यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर एक मोठा चमचा मी कश्मीरी लाल तिखट घातला आहे, पाव चमचा हळद पावडर आणि दोन चमचे मी गरम मसाला घातला आहे, एक चमचा धण्याची पावडर घातली आहे. यामुळे आपल्या भाजीला छान अशी चव येणार आहे. हे मसाले घातल्यानंतर परत एकदा आपण छान असे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जो मसूर भिजून ठेवला होता त्यातलं पाणी काढलेलं आहे मी आणि हा मसूर यामध्ये घालून घेतला आहे. मसूर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित हे एकदा परतून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे करत असतानाच आपल्याला शेजारच्या शेगडीवरती एक ते दोन ग्लास गरम पाणी करायला ठेवायचं. आपण यामध्ये गरम पाणी वापरणार आहोत, त्यामुळे आपल्या भाजीला चव एकदम छान येणार आहे आणि मसूरही पटकन शिजला जाईल. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर परत एकदा आपण हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
तर आपलं पाणीसुद्धा आत्ता गरम झालं आहे. आता यामध्ये एक ते दीड ग्लास मी यामध्ये पाणी घालून घेतले आहे. आता मी रात्रीच्या जेवणासाठी ही भाजी बनवत आहे आणि ती भाकरी आणि भाताबरोबर खायची आहे, त्यामुळे थोडंसं पाणी मी जास्त घालत आहे. अशा पद्धतीने आपली हे पाणी घालून झाल्यानंतर परत एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्यात दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये छान असा हा मसूर शिजला जातो. तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहत आहात तर पटकन माझ्या व्हिडिओला लाईक करून घ्या, नाहीतर काय होतं आपण व्हिडिओ पाहता पाहता असंच विसरून जातो आणि लाईक करायचं राहून जातं. आणि तुम्हाला जर माझी ही मसूरच्या भाजीची रेसिपी जर आवडली तर कमेंटसुद्धा करून घ्या. आता आपण येथे ढाबा स्टाईल हा मसूर बनवत आहोत, तर त्यासाठी एक तडका तयार करणार आहोत. तडका पॅनमध्ये थोडंसं मी तेल घालून घेतलं आहे, जिरी मोहरी घातली आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, त्या घातल्या आहेत. कश्मीरी लाल तिखट मी येथे वापरलं आहे, त्यामुळे छान अशी तरी येते आपल्या ह्या भाजीला, सुंदर चवसुद्धा लागते. आणि थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा तडका आपण ह्या भाजीमध्ये घालून घ्यायचा. मस्तपैकी आपली मसूरची भाजी ही तयार झाली आहे. इथं थोडंसं मी पाणीसुद्धा ॲड केलं आहे. तुम्हाला जर टिफिनसाठी ही भाजी घेऊन जायची असेल तर पाणी घालण्याची जास्त आवश्यकता नाही आहे. इथे मी भाताबरोबर आणि भाजीबरोबर खाणार आहे म्हणून थोडंसं एक्स्ट्रा पाणी मी ॲड केलं आहे. मस्तपैकी ढाबा स्टाईल मसूरची भाजी आपली तयार झाली आहे. ही भाजी बनवायला अतिशय सोपी आणि झटपट बनणारी आहे, त्यामुळे तुम्ही एकदा तरी ही भाजी करून बघा. जरीही आपण ही कुकरमध्ये भाजी बनवली आहे तरीसुद्धा याची चव अतिशय भन्नाटच आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा. तुमचा एक लाईक आणि एक कमेंट माझ्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. तुमच्या लाईक आणि कमेंटमुळे मला खूप सारे प्रोत्साहन भेटते नवीन नवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर पुन्हा आपण भेटणार पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.